राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि विश्वजीत कदम या तिघांच्या खेळीमुळे यंदा लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रातून शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा पूर्णपणे बाहेर होताना दिसून येतोय. ठाकरेंच्या मशाल चिन्हावर पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांमधील नऊ पैकी एकाही मतदारसंघात उमेदवार असण्याची शक्यता आता जवळपास संपल्यात जमा आहे. गतवेळी ठाकरे यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर कोल्हापूर, हातकणंगले, सातारा, शिरूर या मतदारसंघात उमेदवार उभे होते. यंदा यापैकी कुठेही त्यांचं मशाल चिन्ह नसणार आहे. पश्चिम महाराष्ट्र हा भाग पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, यशवंतराव मोहिते, सातारा आणि कोल्हापूरची राजघराणं अशा नेत्यांनी निवडणुकीच्या राजकारणात काँग्रेस रुजवली आणि वाढवली सुद्धा. नंतरच्या काळात शरद पवार, शंकरराव पाटील आणि शंकरराव मोहिते पाटील यांनी या वाढीला हातभार लावला. शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर मात्र या पक्षाने काँग्रेसची जागा घेतली. पण दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत भाजप शिवसेनेने पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या ताकदीने शिरकाव केला. कोल्हापूर, सातारा, शिरूर हे मतदारसंघ शिवसेनेने, सांगली, सोलापूर, पुणे हे मतदारसंघ भाजपने आणि हातकणंगले, माढा हे मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेने, याशिवाय बारामती हा मतदारसंघ रासप या मित्र पक्षांनी लढवले. यात शिरूरचा बालेकिल्ला हा शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दोन हजार चार मध्ये शिवसेनेकडे आणला होता आणि तो कायम ठेवला. तर सांगलीमध्ये भाजपने संजय पाटील यांच्या रूपाने पहिल्यांदाच विजय मिळवला. पुणे आणि सोलापूरमध्येही भाजपला यश मिळालं. हातकणंगलेतून राजू शेट्टी यांनी विजय संपादन केला. याशिवाय माढा आणि बारामतीमध्ये मित्रपक्षांनी आव्हानात्मक लढत दिली. दोन हजार एकोणीस मध्ये कोल्हापूर हातकणंगलेमध्ये शिवसेनेनं पहिल्यांदाच भगवा फडकवला. सांगली, पुणे, सोलापूर हे मतदारसंघ भाजपने कायम राखले तर माढा हा मतदारसंघ भाजपने स्वतःकडे खेचून आणला. आता मात्र महाविकास आघाडीमध्ये असताना उद्धव ठाकरे यांच्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकही मतदारसंघ राहिलेला नाहीये. सगळ्यात आधी ताकद वाढल्याचं म्हणत सतेज पाटील यांनी कोल्हापूर मतदारसंघ हा काँग्रेसकडे घेतला आणि शाहू महाराज छत्रपती यांच्या रूपाने इथं उमेदवार सुद्धा ताकदीचा दिला. महाराजांना विरोध करायचा ठाकरेंचा प्रश्नच नव्हता. तर सातारा, शिरूर, बारामती आणि माढा हे शरद पवारांनी आपल्याकडे कायम ठेवले. पुणे आणि सोलापूर हे परंपरेचे मतदारसंघ असल्याचं म्हणत काँग्रेस नेते स्वतःकडे ठेवून घेतले. प्रश्न राहिला तो हातकणंगले आणि सांगलीचा. यात हातकणंगलेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या सगळ्यांमुळे सांगली आपल्याला मिळावा असा दावा ठाकरेंचा होता आणि ठाकरेंनी त्यानुसार पैलवान चंद्रहार पाटील यांचा पक्षप्रवेश सुद्धा घडवून आणला आणि त्यांच्या उमेदवारीची घोषणा केली. मात्र विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांनी अखेरपर्यंत प्रयत्न करत हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहावा यासाठी प्रयत्न केले. अगदी दिल्लीपर्यंत सुद्धा धडक मारली. सांगली काँग्रेसकडेच राहील यासाठी ठाकरेंना जालना मतदारसंघाचा पर्याय देण्यात आला. तिथं काँग्रेसचे सरचिटणीस संजय लाखे पाटील यांचा ठाकरे गटात प्रवेश घडवून आणण्यात आला. मात्र ठाकरे आपला हट्ट सोडायला तयार नव्हते.
अशातच आता ठाकरेंचे संभाव्य उमेदवार चंद्रहार पाटील यांनी सुद्धा माघार घेण्याची तयारी दर्शवली आहे. विशाल पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांना पाठिंबा देऊ, महाविकास आघाडी जो निर्णय घेईल त्यास बांधील राहू असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. आता हे संपूर्ण घमासान पार पडल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं चित्र काहीसं कसं असणार आहे पाहूयात. कोल्हापूर या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती असणार आहेत, तर हातकणंगले या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शेट्टी आहेत. सांगली या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील आहेत, तर सातारा या मतदारसंघातून श्रीनिवास पाटील, सारंग पाटील किंवा बाळासाहेब पाटील हे शरद पवार यांच्या गटाचे उमेदवार असणार आहेत. याशिवाय पुणे या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर असणार आहेत. शिरूर या मतदारसंघातून शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे असतील, तर बारामती या मतदारसंघातून शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे असणार आहेत. याशिवाय काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ असलेल्या सोलापूर या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे असणार आहेत आणि माढा या मतदारसंघातून शरद पवार गटाचा उमेदवार असणार आहे. मात्र या उमेदवाराचं नाव अद्यापही निश्चित झालेलं नाहीये. एका बाजूला पश्चिम महाराष्ट्रात ठाकरेंना बाहेर पडावं लागलं असलं तरीही दुसऱ्या बाजूला मात्र कोकणातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला बाहेर पडावं लागले. कोकण पट्ट्यातील मुंबईतील दोन आणि भिवंडी हे तीन मतदारसंघ वगळता सर्व मतदारसंघांमध्ये म्हणजेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, कल्याण आणि मुंबईतील चार मतदारसंघांमध्ये ठाकरेंचे उमेदवार असणार आहेत. रायगड मतदारसंघात गतवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे हे निवडून आले होते. मात्र आता ते अजित पवार यांच्या सोबत गेल्याने शरद पवार यांच्याकडे इथं तुल्यबळ उमेदवार नाहीये, त्यामुळे त्यांनी हा मतदारसंघ ठाकरेंसाठी सोडलाय. तर मंडळी, यांसारखेच राजकीय विषय हे विश्लेषणासहित पाहण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.